Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज गणपतीचा तिसरा दिवस आहे, तर आपण नैवेद्याची थाळी बनवतो. तर मी वटाण्याची भाजी बनवणार आहे. मी हिरवे वटाणे आहेत ते सुके, पाच ते सहा तास भिजवून घेतलेले आहेत. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी दोन तीन असे तुकडे करून घेतलेले आहेत. एक वांग घेतलेलं आहे असं उभा चिरून, एक बटाटा घेतलेला आहे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, हळद घेतलेले आहे, हिंग घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, एक टोमॅटो घेतलेला आहे असे मोठे तुकडे करून घेतलेत, कोथिंबीर घेतलेली आहे. हे सुकं खोबरं आहे बारीक पावडर करून घेतलेले आहे मी. सुकं खोबरं भाजून चांगलं मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. हे तीन चम्मच घेतलेले आहे मी. तेल घेतलेले आहे दोन तीन चम्मच आणि कढीपत्ता आहे हा मी सुकवून घेतलेला आहे कढीपत्ता. सुकवल्याने चांगला टिकतो म्हणून मी नेहमी सुकवूनच घेते. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, आपण भाजी बनवूया. तेल घालते, तेल थोडं गरम झाले, कांदा घालूया. हिंग घालायचे पाव चम्मच. मी पहिला कांदाच घालते तेलावरती, नंतर हिंग घालते. असं केल्याने हिंग जळत नाही. कढीपत्ता घालते. आता कांदा चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोचे असे मोठे तुकडे ठेवायचे चांगले, छान असं शिजते आणि भा-, भाजीमध्ये आणि छान टेस्ट लागते त्याची. आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा चांगला परतलाय, मसाले घालायचे आहेत आता. हळद घालते पाव चमच, घरगुती कोळी मसाले एक चमच, तेलावरती मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सुकं खोबरं घालायचं आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं भाजून आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, पाहिजे तेव्हा वापरायचं. टिकते सुद्धा चांगलं ते, घाई गडबडीत चांगलं कामी येते. मग आता परतलेलं आहे खोबरं. आता शेंगा बटाट्याचे तुकडे घालूया. वांग, शेंगा आणि बटाटा. आता वाटाणे घालायचे आहेत. पाच ते सहा तास चांगले भिजवून घ्यायचे वाटाणे. मिक्स करायचं चांगलं जरा. पाणी घालायचं आहे. मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे पहिले. आपल्याला ही सुकी भाजी बनवायची आहे. शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे फक्त आपल्याला. तर अजून एक ग्लास पाणी घालते. एकूण दोन ग्लास पाणी घातलेले आहे मी. आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पाच सहा मिनटं आपण झाकण ठेवूया, नंतर मिक्स करून घेऊया. आता पाच सहा मिनटं झालेले आहेत. आपण वाटाण्याच्या भाजीला मिक्स करून घेऊया जरा. आता चांगली उकळलेली आहे भाजी. आता वाटाणे चांगले मऊ शिजत तोपर्यंत आपण झाकण ठेवूया. मध्ये मध्ये आपण मिक्स करायचे आहे आणि गॅस मिडियमच ठेवायची. हे झाकण ठेवते मी. तर वाटाणा सुद्धा शिजलेला आहे बघा, असा दाबल्यावर चांगला फुटते. शेंग, बटाटा, वांग सगळं शिजलेलं आहे. आता भाजी आपली तयार आहे. कोथिंबीर घालायची आपल्याला वरून.
आता नैवेद्याच्या थाळीतील आपण दुसरी भाजी बनवतो, चणा डाळ कोबी. तरी कोबी आहे, ही कोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे अशी. ही चणा डाळ घेतलेली आहे मी, पाच सहा तास भिजवून घ्यायची म्हणजे चांगली शिजते मऊ. एक कांदा घेतलेले बारीक चिरून, हे मिरच्या घेतलेल्या चार पाच असे चिरून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घेतलेले आहे बारीक चिरून, हळद घेतलेली आहे. हे फोडणीसाठी जिरं घेतले पाव चमच, मोहरी पाव चमच, हिंग पाव चमच, कढीपत्ता घेतले पाच सहा, मीठ घेतलेले आहे आणि तेल घेतलेले आहे. आता पॅन ठेवलेले आहे गरम करायला, भाजीला फोडणी करूया आपण. तर तेल घालते, तेल गरम झाले, मोहरी जिरं घालूया, कांदा घालूया, मिक्स करायचं आहे. हिंग घालते, कढीपत्ता घालते, हिरव्या मिरच्या घालते. आता आपल्याला हळद घालायची आहे पाव चमच. त्याच्यात आपण लाल मसाला नाही वापरला, हळद आणि मिरचीवरच बनवतो आपण भाजी. तर कोबी घालते, मिक्स करायचे आहे. तर चणा डाळ घालूया. चणा डाळ अगदी भिजवूनच घ्या, म्हणजे कोबी बरोबर चांगली शिजली जाते. आता मीठ घालूया आपण चवीनुसार, मिक्स करायचं आहे. आणि अगदी आता पाण्याचा हपका मारायचा आहे आपल्याला. आता हातामध्ये थोडं पाणी घेऊन असं थोडं टाकायचं आहे आणि मीडियम गॅस करून चांगले झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. चार पाच मिनिटांनी आपण चांगली मिक्स करून घेऊया. पाच सहा मिनिटं झालेले आहेत, आपण कोबीची भाजी मिक्स करून घेऊया. तर परत आपण झाकण ठेवूया पाच सहा मिनिटं. डाळ चांगली शिजवून घेत घ्यायची आहे आपल्याला, भाजी आपली तयार होईल. पाच सहा मिनिटं झालेले आहेत, कोबी बघूया आपण. वाफेमध्ये छान अशी भाजी शिजते बघा. डाळ फक्त चेक करूया. हे बघा चांगली फुटते, म्हणजे आपली डाळ शिजलेली आहे. हे बघा कोबी का वाफेवरच शिजते, फक्त डाळ आपण शिजवून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार आहे.
तर आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपण गोड पदार्थ बनवणार आहोत थाळीमधला. तर शिरा बनवतो आपण गोड. तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तीन चार चम्मच तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे अर्धा चम्मच. आणि गरम पाणी लागेल आपल्याला, आपण पाण्यामध्ये बनवतो. आता एक वाटी रव्यासाठी मी तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाण्याच्या जागेवर तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, आपण शिरा बनवायचा आहे. तूप घालते, साजूक तूप. तुपावरती आपला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता थोडा अगदी कलर चेंज झालेला आहे, भाजलेला आहे आपला रवा. रवा चांगला भाजून घेतले आणि सुटसुटीत होतोय चांगला, चिकट नाही होत, म्हणून चांगला भाजून घ्यायचा. आता या रव्यामध्ये आपण पहिले ड्रायफ्रूट टाकून घेऊया. अगदी अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचे. आता आपण पाणी घालूया. पहिले अर्ध घालते, मिक्स करते. जेवढं आपल्या रव्यामध्ये बसेल तेवढं आपण घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने चांगला फुलतोय रवा. तर हे चांगलं आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं पाणी पूर्ण आटलेलं आहे बघा रव्याचं. आता आपण साखर घालूया, मिक्स करायचे. तर साखरेला चांगलं पाणी सुटलेलं आहे बघा. आता अगदी एखाद्या मिनिटात आपण हे आटवून घ्यायचं पाणी. शिरा आपला रेडी. आता आपण वेलची पावडर घालूया वरून. तर अशा प्रकारे आपला शिरा तयार आहे, मऊ लुसलुशीत. मी गॅस बंद करते. आपली नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. आपण बाप्पाला अर्पण करूया आता.
आपण थालीमध्ये काय काय बनवलं ते बघूया. ही हिरव्या वाटाण्याची भाजी बनवलेली आहे, ही चणा डाळ कोबीची भाजी आहे, हा गोड शिरा आहे, दही साखर आहे, वरण भात आहे, चपाती आहे आणि पापड फ्राय केलेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल थाळीची तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.